मित्रांनो नमस्कार. दोन हजार चोवीस साली मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार, मात्र तो उशिराने येणार आणि इतका पाऊस पडेल की यावर्षी देखील पूर परिस्थिती उद्भवू शकते आणि ती जुलैच्या अखेरीस किंवा ऑगस्टच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत कधीही उद्भवू शकते. याबद्दलचे निसर्ग संकेत मिळत असल्याबद्दलचं मी माझ्या यावर्षीच्या पावसाच्या अंदाजाबद्दलचा जो व्हिडिओ जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रसिद्ध केलेला होता त्यामध्ये म्हटलेलं होतं. त्याप्रमाणेच परिस्थिती उद्भवलेली आहे. यावर्षी बारा जूनपासून कोल्हापूर आणि परिसरामध्ये खऱ्या अर्थाने पावसाला सुरुवात झाली. त्याच्या अगोदर सह्याद्रीच्या पर्वतरांगावरती कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता, धरणामध्ये पाणी येत होतं. मात्र महाराष्ट्रभर जे पावसाचं चित्र आहे ते चित्र थोडंसं वेगळं होतं. धरणाच्या क्षेत्रामध्ये पाऊस इतर भागामध्ये कुठेही पडत नव्हता. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मात्र सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये होणाऱ्या पावसापासून राधानगरी असेल, काळम्मावाडी असेल, या धरणांच्या मध्ये पाणी येत होतं. मात्र जायकवाडी असो किंवा उजनी असो, कोयना धरण क्षेत्र असो, या धरणांच्या साठ्यामध्ये पुरेशी पाण्याची वाढ होत नव्हती. बारा जुलैपासून किंवा बारा जुलै रोजीच एक दिवस पाऊस मोठ्या प्रमाणात पडला. तेरा चौदा असं त्याने दोन दिवसाची सुट्टी घेतली आणि परत पंधरा पासून सुरू झालेला पाऊस अगदी सव्वीस तारखेपर्यंत जोरात संपूर्ण महाराष्ट्रभर होता. त्या अगोदर पडलेला जो पाऊस होता त्यामध्ये कुठेतरी पाऊस पडला, इतर ठिकाणी नाही. ज्या ठिकाणी पडला तो इतक्या मोठ्या प्रमाणात पडला की शेतातील पिकांच्या मध्ये पाणी साठलं. अशी परिस्थिती येथून पुढे उद्भवणे, निर्माण होणे हे स्वाभाविक आहे आणि हवामान बदल जे होत आहेत त्याच्यातून अशा प्रकारचे संकेत जागतिक पातळीवरतीच, ज्याला आपण Intergovernmental Panel for Climate Change या संस्थेच्या माध्यमातून या संघटनेनं युनोला दिलेली आहे. युनोकडून ती माहिती जगभर प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याच परिस्थिती त्याच पद्धतीनं आपल्याला परिस्थिती उद्भवलेली किंवा निर्माण झालेली पाहावयास मिळते.
यावर्षीचा पाऊस जो आहे तो अशा पद्धतीनं पडत राहणार आहे आणि साधारणपणे ऑगस्टच्या पंधरा तारखेपर्यंत किंवा वीस तारखेपर्यंत पाऊस जोरदार असेल. नेमके दिवस सांगणं हे निसर्ग संकेतावरून शक्य होत नाही, मात्र पावसाचं प्रमाण काय असेल, तो किती पद्धतीनं पडेल या पद्धतीचं अंदाज बांधणं हे निसर्ग संकेतातून शक्य होतं. आणि त्या पद्धतीनं जो काही अंदाज सांगितलेला होता, निसर्ग काय सांगतो याच्याबद्दल भाष्य केलेलं होतं, त्या व्हिडिओमध्ये आपण बोललेलो होतो. तर त्यातून पूर परिस्थिती उद्भवते आणि ती पूर परिस्थिती यावर्षी अनेक वर्षानंतर पुण्यासारख्या शहराला सुद्धा मोठा तडाखा देऊन जाते. दरवर्षी मुंबईची तुंबई होते हे आपण ऐकत असतो. कोल्हापूर, सातारा, सांगली या भागाला तर अलीकडच्या काळामध्ये एकोणीसशे एकोणनव्वदला मोठा पूर आला होता. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद नंतर आलेला सगळ्यात मोठा पूर जो होता तो दोन हजार एकोणीसचा होता. दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार एकवीस साली मोठा पूर आला आणि त्याच्यामध्ये कोल्हापूर शहरामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात पसरलेलं होतं. मात्र यावर्षीची पूर परिस्थिती परत थोडीशी कोल्हापूर भागापुरती तरी वेगळी आहे, त्याच्यातली निरीक्षणं वेगळी आहेत. आणि या पूर परिस्थितीचं सोडा, जागोजागी पावसाच्या पाण्यामुळे होणारे अपघात, घटना हे जर बघितलं तर याच्यावरती खूप चिंतन होणं गरजेचं आहे, त्यावरती खूप विचार करणं गरजेचं आहे. कोल्हापूर सारख्या भागामध्ये पुराचं पाणी ओसरत का नाही हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. नागपूरच्या सुद्धा एका वस्तीमध्ये पाणी मोठ्या प्रमाणात घुसलं आणि तिथे मोठ्या प्रमाणात नासाडी झाली. पुण्यातली परिस्थिती तशीच आहे. कोल्हापूर भागात यावर्षी जे मागच्या पुराच्या वेळेस सत्तेचाळीस फुटाला पाणी पसरत असायचं, त्या ठिकाणी आता पंचेचाळीस फूट पाण्याची पातळी नदीपात्रातील राजाराम बंधाऱ्याची झाल्यानंतर पाणी पसरलं गेलं. हे दोन फूट खालीच पाणी असताना खूप मोठ्या भागामध्ये पाणी पसरलं गेलं. दिल्लीमध्ये असंच पावसाचं पाणी एका I A S coaching सेंटरच्या आतमध्ये शिरलं आणि त्या ठिकाणी तळघरात असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पैकी तीन विद्यार्थ्यांचा दुर्दैवी अंत झाला. या पार्श्वभूमीवर पूर का ओसरत नाही किंवा पावसाचं पाणी पडल्यानंतर ते पटकन वाहून का जात नाही याचा विचार करणं आणि त्याबद्दलच्या उपाययोजनांच्या बद्दल पूर परिस्थिती असताना, पावसाचे दिवस असतानाच चिंतन करणं हे खूप महत्वाचं वाटतं आणि त्या दृष्टीनंच आज मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. खरं सांगायचं झालं तर पाणी हे द्रव अवस्थेत असतं आणि कोणत्याही द्रवाचा नैसर्गिक गुणधर्म आहे की ते उताराच्या दिशेने वाहत जातं.
या वाहत जायच्या मार्गातून अनेक ओढे तयार होतात. अनेक ओढे एकत्र येऊन नदी तयार होते. ह्या नदीपासून महानदी तयार होते किंवा मोठी नदी तयार होते आणि अशा मोठ्या नद्यांच्या मधून वाहत जाणारं पाणी हे समुद्राला मिसळतं. हे निसर्गचक्र ठरलेलं होतं. त्यानंतर मानवी लोकसंख्या जसजशी वाढत गेली तसतसं अशा नद्यांच्या वरती, अशा पाण्याच्या वाहत्या प्रवाहांच्या वरती मोठमोठी धरणं बांधली गेली आणि त्या धरणांच्या मध्ये आपण पाणी साठा करू लागलो. त्यातून कोयना असेल, जायकवाडी प्रकल्प असेल किंवा उजनीचा प्रकल्प असेल, असे मोठमोठे प्रकल्प उभा राहिलेले आहेत. हे अडथळे जे आहेत ते अडथळे मानवनिर्मित आणि सुनियोजित आहेत. या ठिकाणी पावसाचं पाणी एका ठराविक मर्यादेपर्यंत साठवून नंतर पाणी खाली सोडणं, खालच्या भागात ते पाणी वाहू देणं हे शक्य होतं. मात्र पूर येणं आणि पुरांच्या मधून मोठी हानी होणं याला जी कारणं आहेत ही कारणं अनियोजित पद्धतीनं आपण जे काही पाण्याच्या मार्गामध्ये अडथळे करतो ती आहेत, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पाणी हे वाहणारच, कारण ते द्रव आहे. पाऊस पडल्यानंतर पाणी वाहायला सुरुवात होते आणि हे पाणी वाहत जात असताना त्यामध्ये अडथळे कुठले कुठले येतात किंवा पूर परिस्थिती गंभीर का बनत जाते याचा आपण विचार केला पाहिजे. पाऊस पडल्यानंतर पूर येणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, मात्र ते पुराचं पाणी न उतरणं हे अनैसर्गिक आहे. याच्यामध्ये पहिला जो सगळ्यात मोठा अडथळा दिसतो तो म्हणजे रस्त्यांचं झालेलं अवैज्ञानिक पद्धतीनं काम, असं थोडंसं धाडसानं म्हणावं असं वाटतं. कारण ज्या वेळेस नदीला छेदून रस्ता पुढे जात असतो त्यावेळेस त्या ठिकाणी पूर परिस्थिती आल्यानंतर पाणी कुठपर्यंत पसरतं याचा विचार करून त्या जागेपेक्षा आणखी पुढे पाच दहा मीटर, पन्नास मीटर, शंभर मीटर अंतरापर्यंत पूल बांधणं खूप गरजेचं असतं. मात्र खर्च कमी करण्यासाठी आणि असा पूर कधी येतो या घमेंडीमध्ये मानवाने रस्ते बांधत असताना नदी पात्राच्या ठिकाणी फक्त पूल तयार केले आणि इतर ठिकाणी भराव घालून हमरस्ते तयार केले. त्यामुळे काय होतं की पुराचं ज्यावेळेस पाणी येतं त्यावेळेस पुराचं पाणी पसरायला सुरुवात होते, ते तुंबतं आणि पाणी तुंबल्यानंतर बंधाराचं रूप हा हमरस्ता घेतो आणि मध्ये जो पूल असतो तो पूल कॅनॉलचं किंवा सांडव्याचं स्वरूप धारण करतो आणि त्यामुळं पूर परिस्थिती बिकट व्हायला कारण ठरतो. तो सगळ्यात महत्वाचा म्हणजे हमरस्ता. या हमरस्त्याचा विचार जर केला तर अनेक शहरामध्ये शहराला नजदीक असणारे नद्यांच्या पात्राच्या कडेला असणारे बंधारे जे आहेत हे बंधारे तयार झालेले आहेत रस्ते आणि त्यामुळं पुराचं गांभीर्य हे वाढत जातं. दुसरं कारण आहे शेतीच्या पिकांची पद्धत.
कसं आहे, एक गाडी अडवते गाडी अशी जुन्या काळामध्ये एक म्हण असायची. म्हणजे पाणंद जी असायची त्या पाणंदमध्ये एक गाडी जर कुठेतरी आडवी आली पाण्याच्या प्रवाहाला तर पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात साठून राहतं की त्याच्यामुळे बैलगाडीला जाणं शक्य होत नाही, असा तो अर्थ होता. आत्ता तर पुराचं पाणी ज्या एरियापर्यंत जात असतं, ज्या क्षेत्रापर्यंत जात असतं, त्या संपूर्ण भागामध्ये ऊसाची शेती केली जाते किंवा अशी पिकं लावली जातात की ज्यांची उंची खूप असते. त्यामुळं गाडी नव्हे तर अख्खं पीकच नदीच्या पात्रात असल्यामुळं पाण्याला मोठा अडथळा निर्माण होतो आणि या अडथळ्यामुळे सुद्धा पूर परिस्थिती गंभीर होते. तिसरा भाग जो येतो तो नदी पात्रातील बांधकाम. पूर रेषेच्या आतमध्ये कुठल्याही स्वरूपाची बांधकामं करू देणं हे पूर परिस्थितीचं गांभीर्य वाढवण्यासाठी खूप महत्वाचं ठरतं. हे इमारती असतील, बांधकामं असतील, आणखी कुठल्या पद्धतीने निर्माण केलेले अडथळे असतील, या अडथळ्यांच्यामुळं पाण्याचा प्रवाह जो आहे तो तिथे तुंबल्यासारखा होतो किंवा पाण्याच्या प्रवाहात आलेल्या या अडथळ्यामुळं पाणी खूप लांबवर पसरलं जातं आणि पुराची भीषणता ही वाढत जाते. त्यापुढचं जे कारण आहे त्याच्याकडे फारसं गांभीर्यानं पाहिलं जात नाही. मात्र आजकाल पाणलोट क्षेत्रामध्ये किंवा नदीला ज्या ठिकाणावरून पाणी येत असतं त्या ठिकाणच्या डोंगर टांगांच्या वरती, टेकड्यांच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये खोदकाम होतं. हे खोदकाम बॉक्साईट सारख्या खनिजासाठी असेल किंवा हल्ली नदीतला वाळू उपसाबंदी असल्यामुळं स्टोन सँड किंवा क्रस्ट सँड तयार करण्यासाठी असेल, अनेक टेकड्या, अनेक डोंगर हे खोदून त्यातला दगड काढून त्याची खडी तयार करण्याचं काम होतं किंवा उत्खनन होतं. हे उत्खनन करत असताना जी बाहेर पडणारी माती आहे किंवा जो उपयुक्त नसणारा भाग असतो त्याच्यावरती हरित आवरण तात्काळ केलं पाहिजे असे नियम आहेत. मात्र दुर्दैवानं हे नियम पाळले जात नाही. त्यामुळे धोधो पाऊस ज्यावेळेस पडतो त्यावेळेस ही सगळी माती जी आहे ती नदीच्या पात्रात वाहत येते. पात्रात वाहून आलेली माती पूर्वीच आपण काढून घेतलेल्या वाळूच्या जागेवरती जाऊन बसते आणि त्यामुळे नदीचं पात्र उथळ बनतं आणि पूर परिस्थिती गंभीर होण्यास आणखी एक महत्वाचं कारण घडतं. त्यानंतरचा महत्वाचा भाग जो आहे तो जंगलामध्ये लागणारे वनवे आणि त्या वनव्यांच्या मुळं उघडं होणारे डोंगररांगा. ज्यावेळेस गवताचं आवरण तयार होत असतं त्यावेळेस त्या गवताच्या मुळ्या ज्या असतात त्या त्या डोंगरावरती असणारी माती घट्ट पकडून ठेवत असतात आणि ही घट्ट पकडून ठेवलेली माती जी असते ती माती जर आपण वनवे लावले, डोंगरावरचं गवत जाळलं तर आपोआप मोठ्या पावसामध्ये खाली वाहत यायला सुरुवात होते आणि ही माती सुद्धा नदीचं पात्र उथळ करायला कारणीभूत ठरते. या नद्यांच्या वरती मोठमोठी धरणं बांधलेली आहेत. खरं सांगायचं झालं तर पूर नियंत्रणासाठी किंवा पूर परिस्थितीची तीव्रता कमी करण्यासाठी ही मोठी धरणं खूप उपयुक्त ठरू शकतात. मात्र प्रसंगी लोकांचा रोष पकडून या धरण साठ्यातलं पाणी योग्य वेळी योग्य प्रमाणात भारतीय मानदंडाप्रमाणे सोडणं हे गरजेचं असतं. तसं जर पाणी सोडलं गेलं नाही तर मोठा पाऊस झाल्याबरोबर धरण भरतं आणि पुन्हा मोठा पाऊस आला की खाली पूर परिस्थिती निर्माण करण्यासाठी हे कारणीभूत ठरतं. या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा सूक्ष्म पद्धतीने अभ्यास आपण करायला पाहिजे. या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. नदीच्या पात्रामध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे येऊ नये, बांधकामं होऊ नये आणि त्यामुळे पूर परिस्थिती बिकट होणार नाही यासाठीची एक आपल्याला खात्री असेल अशा पद्धतीनं नद्यांशी आपण वागायला पाहिजे. खरं सांगायचं झालं तर नद्यांना आपण जीवनदायिनी, पाण्याला आपण जीवन म्हणतो. मात्र या पाण्याचं महत्त्व सांभाळणं, नद्यांना जिवंत ठेवणं हे आपल्या हातून कधीच होत नाही. काही लोक याच्यासाठी आवर्जून प्रयत्न करतात, मात्र हे प्रयत्न अत्यंत तोकडे आहेत. असं असलं तरी सुद्धा हे प्रयत्न थांबवणं योग्य होत नाही. हे प्रयत्न असेच चालू राहणं आणि त्यांचे हात सर्वांनी बळकट करणं हे खूप गरजेचं आहे. जर आपण नद्यांच्याकडे असंच दुर्लक्षित पद्धतीनं पाहत राहिलो, पुण्यामध्ये आलेली पूर परिस्थिती, मुळा मोठ्या नद्या ज्या आहेत त्या नद्यामध्ये अनधिकृत पद्धतीने किंवा अवैज्ञानिक पद्धतीने केलेलं विकास काम असल्याचं अनेक तज्ज्ञ सांगतात. त्यामुळं नद्या, नाले यांच्या नैसर्गिक प्रवाहाला फारसा धक्का न देता किंवा शास्त्रीय पद्धतीनं त्याच्यामध्ये बदल करून या नद्यांच्या मधून पावसाचं पाणी नित्य वाहू दिलं पाहिजे. ते पाणी जर व्यवस्थितरित्या वाहत राहिलं तर पूर परिस्थिती अधिक तीव्र होणार नाही याची शंभर टक्के खात्री आहे. पूर हा नैसर्गिक परिसंस्थेनं निर्माण केलेला एक महत्वाचा भाग आहे. तो टाळता येणं आपल्याला शक्य नाही, मात्र त्याच्यापासून होणारी हानी त्याच्यामध्ये हस्तक्षेप न करता कमी करणं सहज शक्य होणार आहे. त्या दृष्टीनं पावसाळ्यातच आपण विचार केला पाहिजे, हिवाळ्यात त्याच्यावर कृती झाली पाहिजे. उन्हाळा आपण त्यातलं पाणी आधी कसं साठवता येईल याच्या विचारात घालवला पाहिजे किंवा कृतीत घालवला पाहिजे. आणि असं जर केलं तर पावसाळा आपल्या शहरासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या भागासाठी हा त्रास देणारा निश्चितच ठरणार नाही याची मला खात्री आहे. धन्यवाद.